स्त्रीवाद ही काही अशी एक जिनसी, एकरेषीय, एक साची असा एक कोटिक्रम नाही आहे. कारण भारतातलं जे स्त्री वास्तव आहे ते स्त्री वास्तव खूप वेगळं आहे. भारतातली पितृसत्ता सुद्धा जातनिरपेक्ष नाही.
प्रज्ञाताई, तुम्ही कशा या चळवळीला जोडल्या गेल्या?
अगदी खरं सांगायचं झालं तर मी काही शारदाताई साठे किंवा महाराष्ट्रामधल्या ज्या जेवढ्या ज्येष्ठ अशा गेले 40 एक वर्ष, जवळपास एक 4-5 दशकांपासून काम करणाऱ्या ज्या ज्येष्ठ, ज्यांना मी ज्येष्ठ स्त्रीवादी मैत्रिणी असं म्हणते, <laughs> तर त्यांना बघत खरं तर माझं लहानपण गेलेलं आहे. म्हणजे लहानाची जी आपण म्हणतो ना त्या सगळ्या अशा ॲडोलसंट एजमध्ये, कोवळ्या वयामध्ये, की जसं मी ज्या घरात जन्माला आले, म्हणजे दया पवार माझे वडील, तर एका बाजूने ही सगळी ज्याला काय म्हणूया आपण एक दलित साहित्याची चळवळ, की ते साहित्य असं नुसतं साहित्य या अर्थाने कधीच नव्हतं. तर तो संपूर्ण घरामध्ये सुद्धा ते ज्याला काय म्हणतो आपण वंचित, परिघाबाहेर फेकले गेलेले, गावकुसाबाहेरचे फेकले गेलेले आणि सगळेच वंचित. तर त्या सगळ्यांचा एक जगण्याचा जो लढा आहे, माणूस म्हणून सन्मानाचा जो लढा आहे, शिक्षणाचा अधिकार आहे, हे सगळं बघत बघत लहानपणापासून मोठी होत असताना 70च्या दशकामध्ये आपल्याला असं दिसतं की सगळ्यात ज्या पर्यायी चळवळी आहेत त्या सगळ्या पर्यायी चळवळी अतिशय टोकदार आणि जोमदार होत्या आणि जगभर होत्या.
आणि जगभर होत्या.
तर एका बाजूला ते सगळं वाचत असताना, म्हणजे जसं सिमॉन the बोवा वाचलं त्या काळामध्ये, तसंच ताराबाई शिंदेंनी त्याच्याही खूप काळ आधी लिहिलेलं स्त्री पुरुष तुलना माझ्यासमोर होतं, किंवा अर्थातच क्रांतिबा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी केलेलं मोठं काम होतं. म्हणजे एका अर्थाने ती पायाभरणी झालेलीच होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक असं अत्यंत प्रगल्भ आणि इतकं ज्याला काय म्हणूया संपूर्ण भारतातल्या सर्व थरातल्या सर्व वंचितांना न्याय देणार आणि स्त्रीला, जसं आपली मगाशी एक अनौपचारिक चर्चा चालू होती की तिला व्यक्ती म्हणून माना, अशा प्रकारचे सगळे संविधानात्मक जी अधिकाराची जी चौकट आहे ती बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानातून मांडलेलीच होती. पण तरी सुद्धा जेव्हा टुवर्ड्स इक्वॅलिटी नावाचा अहवाल आला, त्या अहवालामध्ये ज्या पद्धतीचं स्त्रियांच्या सभोवतालचं जे वास्तव, जे भीषण, जे अतिशय दाहक आहे, त्यामुळे सगळे खडबडून जागे झालेले आहेत. आणि आपल्याला हा जो स्त्री सन्मानाचा, स्त्री हक्काचा जो ओनामा सुरू झाला त्या काळामध्ये, तर तो घेऊन आपल्याला नेमकं कुठे जायचंय. आणि जरी आपण इथे स्त्रीवाद म्हणत असलो ना, तरी प्रियदर्शिनी मला हे सांगायला म्हणजे अधिक स्पष्ट करून सांगते की, आणि शारदाताई पण बोलतीलच या अनुषंगाने, की स्त्रीवाद ही काही अशी एक जिनसी, एकरेषीय, एक साची असा एक कोटिक्रम नाही आहे. कारण भारतातलं जे स्त्री वास्तव आहे ते स्त्री वास्तव खूप वेगळं आहे. भारतातली पितृसत्ता सुद्धा जातनिरपेक्ष नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याचं सिद्धांतन खूप आधीच केलेलं होतं की भारतातली जी पितृसत्ता आहे की जी जातीव्यवस्थेला घेऊन पुढे जाते आणि स्त्रियांच्याद्वारे, स्त्रिया ह्या जातीसंस्थेचं प्रवेशद्वार आहेत, या अर्थाने त्यांनी ते सिद्धांतन केलेलं आहे. त्यामुळे आपल्या त्यामुळे आपल्याला भारतामधलं जे वास्तव आहे ते एकाच वेळेस जात, वर्ग, जसं मगाशी भांडवलशाहीचा जो मुद्दा शारदाताईंनी मांडला, तर भारतातलं जे सगळं समाज वास्तव आहे ते जात वास्तव आहे, वर्ग वास्तव आहे, स्त्री दास्य आहे आणि ते एकमेकात गुंतलेलं आहे आणि ते चिरफाडलेलं आहे. यातलं एक गोष्ट सुट्टी घेऊन जर आपण लढायला लागलो तर आपण कधीही मुक्तिदायी अशा परिवर्तनाच्या दिशेने जाणार नाही, कारण ह्या सगळ्या व्यवस्था एकमेकात गुंतलेल्या आहेत, ज्या अतिशय शोषक आहेत. आणि त्यासाठी प्रयत्न जर आपल्याला करायचा असेल तर आपल्याला सगळ्यांना घेऊन पुढे जावं लागेल. आणि भगिनी भाव असं जेव्हा आपण म्हणतो ना, तेव्हा हा एकजिनसी कोटिक्रम नाही. स्त्रीवादाला खूप वेगवेगळ्या अर्थ, आणि हे केवळ आपल्याकडे नाही आहे, जगभरात आहे.
जगभरात.
तिकडे काळा स्त्रीवाद आपण म्हणतो, हा तसं स्त्रीवादाला असलेल्या ह्या ज्या वेगवेगळ्या छटा लक्षात घेऊन आपल्याला पुढे जावं लागेल.
मला आर्थिक.